You know just what you do, you do to me. Play my emotions like a pair of puppet strings. Did it ever occur to you?
Hello friends, welcome to my channel Mona aaj kai special स्वागत आहे. आज मी माझा जो लिव्हिंग रूम आहे, माझा हॉल आहे, तो जरा साफसफाई करणार आहे. बरेच दिवसापासून विचार होता की जरा हा साफ करावा. याच्यामध्ये जे सोफे आहेत त्याच्यामध्ये स्टोरेज आहेत आणि त्याच्यामध्ये बरेच दिवसापासून जे ब्लँकेट पडले होते, सामान होतं, तर मी म्हटलं आज ते नीट जरा लावून घ्यावं. जे काही कामाचं नाही आहे ते फेकून द्यावं, जे आहे ते नीट लावावं. तर चला माझ्यासोबत हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि तुम्ही पण जेव्हा तुमचं घर साफ करायला गे तेव्हा कुठून सुरुवात करता हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आपल्याकडे काय असतं की बऱ्याच दिवसापासून काही वस्तू पडलेल्या असतात. तर माझ्याकडे हे जे कर्टन आहे ते जवळपास दहा एक वर्षापास पासून पडलेले आहेत. तर मी ते चेक केले की चांगले आहे की नाही, पण ते इतके चांगले होते ना की खरं म्हणजे फेकून द्यायचं माझं मन होत नव्हतं. तर मी काय केलं, त्याच्यामध्ये जसे जुने जे ब्लँकेट्स आहेत जे आता गरज नाही आहे ते ब्लँकेट्स चांगले गुंडाळून घेतले आणि एकदम चांगला पॅक करून ठेवले. कारण की पावसाळा चालू झालेला आहे आणि थोडंसं त्याला वास येतो. जेव्हा पुन्हा लागतील तेव्हा चांगलं त्याला ऊन देऊन किंवा मग थोडंसं वॉश करून मी पुन्हा वापरेल. आणि हे जे लहान मुलांचे जे टेंट आहे माझ्याकडे, माझ्या मुलांचे, तर ते टेंट पण खूप मोठे आहे, तर ते इथे तिथे पडतात, तर ते मी बॅगेमध्ये टाकून दिले का जुन्या, आणि ती बॅग पण आतमध्ये ठेवून दिली. म्हणजे सोफ्यामध्ये बरेच चांगलं स्टोरेज असल्यामुळे थोडंसं मला काही त्रास होत नाही. आणि जे जे सामान आहे जे लागत नाही आहे तर ते मी गरजच नाही आहे मला, ते मी फेकून दिले. पण जे सामान आहे ते मला काही दिवसानंतर लागेल तर मी त्याला चांगलं स्वच्छ करून पॅक करून ठेवून दिलं. आता काय होतं की कधी कधी काही काही बेडशीट्स असतात ना, त्या खूप दिवसापासून आपल्याकडे पडलेल्या असतात, पण त्याची गरज पडत नाही. पण कधी ना कधी ती कुठे ना कुठे कामी येते, म्हणून मी ते चांगलंच ठेवून दिल्या. आता याच्यामध्ये काय झालेलं आहे, सोफ्यामध्ये की नेहमी माझ्या मुलीचे फार जुने जुने फ्रॉक्स होते आणि मग ते फ्रॉक्स पण मी काय केले, मी सात आठ फ्रॉक होते आणि ते एवढे मोठे होते काय काही वापरले पण नव्हते किंवा काही कोणी कोणी दिलेले होते. ते फ्रॉक्स आहेत मी ते सगळे जमा केले आणि एका पोत्यामध्ये भरून ठेवले. म्हणजे ते जर कोणाला द्यायचं असेल तर मी तिला विचारलं, म्हटलं बघ तुला लागत असेल तर घे, नाही तर मग आपण ते देऊन टाकू कोणाला तरी. आणि कसं आपण जेव्हा कोणाला द्यायचं म्हटलं ना तेव्हा त्यांना खूप लागतं ते. तर मी म्हटलं अगोदर फेकल्या फेकल्यानंतर मग ती म्हणेल ते कुठे गेले, हे कुठे गेले, तर म्हटलं आधी तिला विचारून घ्यावं. आणि मी ते फ्रॉक्सच्या चांगल्या घड्या केल्या आणि बघ तुम्ही बघू शकता इतके छान छान फ्रॉक होते ना, आणि ती वापरतच नाही कधी. पण घेताना असेच फ्रॉक घेते की मोठमोठे झग्यासारखे. म्हटलं याच्या पुढे असे फ्रॉक घ्यायचे नाही आणि ते पुन्हा पॅक करून दिले मी. आणि मग तिला म्हटलं की बघ आवडलं तर ठेव, नाही तर मग आपण ते कोणाला तरी देऊन टाकू. आणि ते दिल्यानंतर मग मी काय केलं, पूर्ण जी धूळ होती ती पूर्ण काढून घेतली, साफ करून घेतली.
आणि काय केलं मी आधीच पूर्ण सोफे साफ केले आणि नंतर भिंतीकडचं साफ करायला घेतलं, मग पुन्हा कचरा खाली आला. तर तसं न करता जेव्हा पण आपण साफसफाई करू तेव्हा वरून साफ करा. म्हणजे पहिला जाळ्या बिळ्या भिंतीच्या ज्या वरच्या आहेत ते काढून घ्या. आता ही जी भिंत आहे ना, याची जी ट्यूबलाईट होती ती बऱ्याच दिवसापासून गेलेली होती. तर ट्यूबलाईट गेल्यामुळे काय झालं की ती भिंत म्हणजे जास्त उजेड पडत नव्हतं त्या भिंतीवर, तर तो ना तिथे जे धूळ जमा झाली होती ती दिसतच नव्हती बऱ्याच दिवसापासून. पण ती ट्यूबलाईट लावली आणि त्याच्यानंतर इतकी धूळ दिसायला लागली त्या भिंतीवर, बारीक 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 जमा झालेली. तर मी म्हटलं चला आज आपण ते पण साफ करूया. आणि तिकडे जे डेकोरेशनचे जे सगळं सामान होतं ना ते मी काढून टाकलं.
You know just what you do, you do to me.
जे मला वाटत होतं की एवढं एवढं डेकोरेशनची गरज नाही सामान ठेवायची, ते बाद करून टाकलं.
Play my emotions like a pair of puppet strings. Did it ever occur to you my heart's more than
आणि बाकीचं जे सामान आहे ते काढून एकदा ते जे शेल्फ आहे ते चांगले साफ करून घेतले, चांगले पुसून घेतले.
Please go easy on me, babe. Send message after message, forward my call.
मी जेव्हा काही क्लिनिंग करायला घेते ना तर मी आधी direct cleaning करत नाही.
Next day you hit me back like nothing happened at all.
त्याच्या आधी मी बरेच असे ना मोटिवेशनल व्हिडिओ बघते, म्हणजे कोणत्या घराची safsai, किचन साफ करायचं असेल तर किचन डेकोरेशन किंवा किचन क्लिनिंग. आता हा पण मी जेव्हा म्हणतात नाही का लिव्हिंग रूम साफ करायला घेतलं तेव्हा मी सकाळी ना एक ऑडिओ बुक ऐकली होती की जॅपॅनीज लोकांचे जे पाच काही नियम आहेत safsai, म्हणजे तिथे कसं असतं की लोकं खूप स्टोरेज करून काही ठेवत नाहीत किंवा जुन्या जुन्या वस्तू ठेवत नाहीत. तर त्यांच्याकडे भूकंप, सुनामी, ज्वालामुखी अशा गोष्टी होत राहतात, त्याच्यामुळे त्यांच्याकडे त्याच वस्तू असतात ज्या त्यांना खूप जरुरी असतात. तर आपल्याकडे कसं करतो की की पण त्यांनी असं सांगितलं होतं की आपण बरेच कपडे जमा करून ठेवतो ज्याची आपल्याला गरज लागत नाही, जे आपण घालत पण नाही, पण तरी पण आपल्याकडे वर्ष वर्षभर पडून असतात. काही वस्तू असतात, काही भांडे असतात, जे डबे आपण वापरत नाही, जे भांडी वापरत नाही त्याही जमा करून ठेवतो. आणि काही काही जे फर्निचर असतात तुटके फुटके असतात, पण ते आपले म्हणतात नाही का फिलिंग्सवाले असतात, कोणी आपल्याला दिलेले असतात किंवा काहीतरी त्याच्यामध्ये आपल्या भावना जोडलेल्या असतात आणि अशा वस्तू आपण त्या फेकत नाहीत. तर ते काय होतं ऑटोमॅटिक ते जमा होतात आणि ते जमा झाल्यानंतर मग त्याचा पसारा होतो एक की ते नेहमी नेहमी आपल्याकडून साफ होणं शक्य होत नाही आणि त्या पसारा होतो आणि त्या ज्या म्हणतात नाही का त्या पसाऱ्याचा आणि आपल्या मनाचा संबंध असतो. म्हणजे जेव्हा जेव्हा आपण नाराज असतो, जेव्हा जेव्हा आपण उदास असतो किंवा एखाद्या गोष्टीने आपण त्रस्त असतो ना, तर त्याचा संबंध इनडायरेक्टली आपल्या घराशी असतो, आजूबाजूच्या वातावरणाशी असतो, साफसफाईशी असतो, असं त्या ऑडिओ बुकमध्ये सांगितलं होतं. तर मला पण ते बरोबर वाटलं. असं वाटलं की यार खरी गोष्ट आहे, जेव्हा पण आपण कोणतं काम करायला घेतो आणि ऑलरेडी जर पसारा असेल तर ते काम करायला आपल्याला वाटतच नाही. आपल्याला वाटतं यार इतकं पसारा आहे, हे साफसफाई करा आणि मग काम करा. माझ्यासोबत तर नेहमी असं घडतं. तर तेव्हा काय होतं तर मग त्याच्यामुळे आधी स्वच्छता असली तर आपल्यालाही कोणते काम करण्यामध्ये हुरूप येतो आणि आपल्या सर्व गोष्टीचं म्हणतात की फायनान्शियल गोष्टीचासुद्धा या पसाऱ्याशी संबंध असतो. त्याच्यामुळे जेवढ्या गोष्टी कमी असतील आणि त्या जितक्या छान ठेवलेल्या असतील, गरज असेल तितक्याच असतील, तर त्याचं आपल्या लाईफवर पॉझिटिव्ह परिणाम होतो. त्यांनी असंही सांगितलं होतं की काय काय वस्तू आपल्याला आपण वापरतो आणि नंतर आपल्याला ते फेकून देताना आपल्याला ते फेकून द्याव्याशा वाटत नाही, तेव्हा त्या वस्तू हातामध्ये घेऊन त्यांना चांगली पॉझिटिव्ह वाईब देऊन, म्हणजे तुम्ही मला मदत केली, एखादा ड्रेस असेल, एखादे कपडे असतील, एखादी वस्तू असेल की बाबा thank you, तुम्ही मला मदत केली, तुम्ही इतके दिवस माझ्या लाईफमध्ये आहात, मला त्याची जाणीव आहे आणि असं म्हणून ती वस्तू आपण दुसऱ्याला देऊ शकतो, दान करा किंवा ज्याला गरज आहे त्याला द्या किंवा तुम्हाला फेकून द्यायची असेल तर फेकून द्या, असं म्हणून ती वस्तू आपल्या लाईफमधून काढून टाकायची, म्हणजे आपल्याला वाईटही वाटत नाही. आणि कधीही नवीन वस्तू घ्यायच्या आधी जुनी वस्तू एखादी बाहेर गेली पाहिजे तेव्हा नवीन वस्तू घरामध्ये आणली पाहिजे, म्हणजे ती त्या जागेवर सूट होते, त्या जागेवर बसते आणि आपला पसारा कमी होतो, असं त्या ऑडिओ बुकमध्ये सांगितलं होतं. बऱ्याच गोष्टी खूप छान छान होत्या. त्यांनी असंही सांगितलं होतं की जेव्हा आपण घर स्वच्छ करायला घेऊ तर एकाच दिवशी सर्व घर स्वच्छ करायला पाहिजे. म्हणजे कसं होतं की आपल्या काही काही वस्तू इकडच्या वस्तू आपण तिथे ठेवतो, दुसऱ्या रूममध्ये ठेवतो.
You know just what you do, you do to me.
म्हणजे Hall साफ करायला घेतलं तर हॉलच्या ज्या वस्तू आहेत ज्या आपल्याला गरज नाही आपण त्या दुसऱ्या रूममध्ये ठेवतो, ओके, आणि हॉल साफ करतो.
Play my emotions like a pair of puppets. Did it ever occur to you my heart's not
मग दुसरं किचन साफ करायला गेलं तर मग तिकडच्या वस्तू आपण इथे ठेवतो. म्हणजे ती वस्तू काही ना काही बहाण्याने आपल्या घरातच राहते. तसं न करता एकाच दिवशी वस्तू पूर्ण बाहेर काढून जी गोष्टीची आपल्याला खूप गरज आहे त्या वस्तू ठेवणं, ज्याची गरज नाही त्या बाहेर काढणं, असं त्या audio बुकमध्ये सांगितलं होतं.
Send message after message, forward my call. Next day you hit me back like nothing happened at all. What about all the things you used to say to me?
तसंच जपानच्या त्या साईडला काय करतात की वर्षातून एकदा त्यांचा एक दिवस असतो festival टाईपमध्ये, तेव्हा ते घरातले नको असलेल्या पूर्ण वस्तू बाहेर काढून टाकतात.
Way and you know I wouldn't do that. You know I wouldn't treat you that way, no.
एखाद्या सणाप्रमाणे तो दिवस असतो आणि स आपलं घर छानपैकी स्वच्छ करतात, असं त्या बुक्समध्ये होतं.
I've been running, can't catch up.
आणि खूप छान वाटलं. काही काही गोष्टी यार खरंच खूप म्हणजे खूप सुंदर होते सांगितलेल्या.
All of what I won't do.
तर त्याच्यानंतर मग मी हे safsai करायला घेतली. जर तुम्ही पण असंच करता का? एखादं safsai करताना काही मोटिवेशनल आधी व्हिडिओ बघतात का, काही दुसऱ्यांचे व्हिडिओ बघतात का आणि मग safsai करता, हे नक्की मला सांगा. तसंच जेव्हा आपण क्लिनिंग करायला घेतो ना, तर सगळ्यात महत्त्वाचं की हे सगळ्यात बोरिंग काम असतं. पण हेच कामं जर आपण छानपैकी गाणे लावले, आपला आनंद म्हणजे टी व्ही बघितला, टी व्हीवर एखादे गाणे ऐकले किंवा छानपैकी मोबाईलवर गाणे लावले, जोरात गाणे लावले.
Times I I can reach you anywhere if you run closer to you.
मी ते हेच करते. मला कधी पण काम करायचं असेल ना, स्वयंपाकही असो, भांडेही असो किंवा कोणतेही कामही असो extra, मी छानपैकी माझ्या आवडीचे गाणे मोठ्या आवाजात लावते आणि मग काम करते.
Killing me, you make it so hard.
म्हणजे मला काम करताना हुरूप येतो आणि मला कंटाळा येत नाही. तुम्हाला पण अशी कोणती सवय असेल तर नक्की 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 सांगा.
Used to be optimistic,
आता माझं हे घर स्वच्छ झालेलं आहे.
picket fence in the valley, a hope is losing
मी काय पूर्ण डस डिटेल व्हिडिओ काढणार नाही आहे, पूर्ण लाँग होतो, मग बो बघायलाही बोर होतं. तर मी हे घर स्वच्छ केलं आहे, फायनल भिंती स्वच्छ केलं आहे केलं. आता कसं वाटतं नक्कीच सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.